अपमान. अगं नेहा, माझ्या बहिणीचे नशीबच उघडले आहे बघ. इतके श्रीमंत आणि चांगले कुटुंब तो मुलगा पाहायला आला होता ना, त्याचे मामा खूप श्रीमंत आहे म्हणे. बघायला आल्यावर मामा आणि मामीने किती दागिने घातले होते. फक्त माझी बहीण प्रिया त्यांना पसंत पडायला हवी. मग तू बघच, लग्नामध्ये मी कोणतीही कमतरता पडू देणार नाही. माझ्या बहिणीने एखाद्या राजकुमारीसारखं राज्य करावं असं मला नेहमी वाटायचं आणि जर हे नातं पक्कं झालं तर माझं हे स्वप्न पूर्ण होईल. असं श्रेयस आपल्या पत्नीला सांगत होता. मग त्याची पत्नी म्हणाली, अहो ती माणसे श्रीमंत आहेत, पण मला जरा उद्धट वाटली. त्यांची बोलण्याची पद्धत मला पटली नाही. असं वाटत होतं जसे कपडे खरेदी करायला आलेत ते. प्रियाशी कसे बोलत होते. तुझे हात दाखव, तुझे पाय दाखव, तोंड धुवून ये, हे सगळं काय होतं? मला काही आवडलं नाही. अगं असू दे, मुलाकडचे करतात असं. काही नवीन नाही. नेहा म्हणाली, बरं झालं हे सर्व माझ्यासोबत झालं नाही. अगं तुझी गोष्ट वेगळी होती. तुझे बाबा मोठे ऑफिसर, त्यांच्या मुलीला असं कोणी पारखून बघू शकेल का? नेहा श्रेयसकडे पाहत म्हणाली, म्हणजे? मला काही समजलं नाही. अगं तुला समजून घ्यायची गरजच काय आहे? जाऊन एक कप चहा घेऊन ये. त्यानंतर मी माझं ऑफिसचं काम पूर्ण करून घेतो. प्रियाला थोड्या वेळापूर्वीच पाहून गेलेल्या स्थळाविषयी ते बोलत होते. श्रेयस आणि नेहाच्या लग्नाला दोन महिने झाले होते. तसं सासरी सगळं ठीक होतं, पण कधी कधी तिला तिच्या सासू सासऱ्यांचं आणि नवऱ्याचं बोलणं काही समजत नसायचं. आणि समजणार तरी कसं, जेव्हा माणूस दोन तोंडी बोलत असेल तर त्याचं बोलणं साध्या माणसाला सुद्धा कळणार नाही. नेहाला घरात नेहमी असंच ऐकू यायचं, पण श्रेयसच्या बोलण्यातून तिला नेहमी जाणवायचं की तो नेहमी नात्यांचा फायदा आणि नुकसान याच नजरेतून बघतो. जिथे पैसा आणि फायदा दिसेल तिथे श्रेयस पुढे पुढे करायचा आणि जिथे पैसा कमी तिथे तो विचारसुद्धा करायचा नाही. नेहाची सासू आता तिला म्हणते, अगं नेहा, दोन दिवसांनी माझे भाऊ आणि वहिनी येणार आहे. त्यांना तुझ्या लग्नाला येता आले नाही. आता ते खास तुला भेटायला येत आहे. तू त्या दिवशी चांगली साडी आणि दागिने घाल. कारण इतर दिवशी नेहाला घरात दुसरे कपडे घालण्याची परवानगी होती. म्हणून नेहासुद्धा लगेच आपल्या सासूबाईंना ठीक आहे म्हणाली. आई, मी तुम्हाला साडी दाखवते, तुम्हीच मला सांगा कोणती साडी नेसू? नेहा सासूबाईंना म्हणाली. आमच्या लग्नानंतर मामा मामी पहिल्यांदाच येत आहे, तर जेवणाला काय बनवू ते सुद्धा तुम्ही मला सांगा. काही सामान घरात नसेल तर अगोदरच आणून ठेवते. तुम्ही लिस्ट बनवा. अगं नेहा, सासूबाई काहीतरी बोलणार तेवढ्यात सासरे मध्येच म्हणाले, सुनबाई काय करायचं आहे, ते लोक गावाकडून येणार आहे. तिथली लोक मुलीच्या घरी पाणीसुद्धा पित नाही असा आमच्या इकडचा रीतिरिवाज किती वर्षापासून चालू आहे. आज अचानक मोडला तर त्यांना आवडणार नाही. ती लोक येतील आणि भेटून निघून जातील. तुला काय त्रास करून घेण्याची आवश्यकता नाही.
आपल्या घरात रोजचं जेवण जे बनतं तेच बनव. आपल्या नवऱ्याचं बोलणं ऐकून नेहाची सासू शांतपणे नाश्ता करू लागली. तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने काही करून सर्व अश्रू रोखून धरले होते. एकही अश्रू खाली पडू दिला नाही, जे नेहाला जाणवत होतं. शेवटी ती सुद्धा एक स्त्री होती. तिला आता कळत नव्हतं की आपल्या सासूला नक्की कसलं दुःख झालं आहे जे ती सांगूही शकत नाही आणि रडूही शकत नाही. हा विचार करत नेहा स्वयंपाकघरात आपले काम करू लागली. त्या दिवशी श्रेयस ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होता. तेव्हा नेहा श्रेयसला सांगते, तुमचे मामा मामी येत आहे, तुम्ही एक दिवस तरी सुट्टी घ्या, कारण तुम्हाला वेळ मिळेल आणि आरामात बसून त्यांच्याशी बोलता पण येईल. त्यावर श्रेयस म्हणतो, नेहा तू आपल्या कामाशी काम ठेव. कोणी राजा महाराजा येत नाही की मी माझ्या ऑफिसमध्ये सुट्टी घ्यायला. मी तर म्हणतो उगाच का येतात ते इकडे. अहो ते फक्त तुमचे मामा मामी आहेत म्हणून नाही, तर आईचे भाऊ आहेत आणि त्यांना आपल्या लग्नाला यायला जमलं नाही म्हणून ते भेटायला येत आहे. तुम्ही असं का बोलता? जेव्हा माझे मामा मामी घरी येतात तेव्हा आई त्यांचं स्वागत उत्साहाने करतात. अगं नेहा, तुझी गोष्ट वेगळी आहे. तुझे मामा मामी खूप पैसेवाले आहेत. मी लग्नात पाहिलं होतं. लग्नात त्यांचा काय रुबाब होता, किती महागडे कपडे घातले होते त्यांनी, त्यावर किती सोनं घातलं होतं आणि तुझ्या मामांनी तुला सोन्याचा सेट पण दिला होता, मला सोन्याचा शिक्का दिला. अगं पैशावाल्यांचा सन्मान करायचा असतो तेव्हा तर आयुष्यामध्ये आपल्याला पण त्याचा उपयोग होतो आणि तसे केले नाही तर आपलेच नुकसान होते. परंतु माझे मामा मामी त्या लायकीचे आहेत की त्यांना चहासुद्धा नाही बनवला तरी चालेल. असं बोलून तो ऑफिसला निघून जातो. नेहा गपचूप राहून आपल्या नवऱ्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. कोणता भाचा आपल्या मामा मामीविषयी असं बोलतो का? भलेही ते गरीब असू दे किंवा श्रीमंत, मामा मामी सर्वांच्या आवडीचे असतात. पण असे विचार श्रेयसमध्ये कोणी रुजवले असतील असा विचार आता नेहा करू लागते. आणि नेहा स्वयंपाकघरात जाते तर सासूबाई भाजी बनवत असतात. तेव्हा नेहा त्यांना म्हणते, आई तुम्ही कशाला काय करताय, मी आहे ना, व्हा बाजूला, मी करते. नको सूनबाई, मी भाजी करते, तू पोळ्या कर. मग नेहा पीठ काढत आपल्या सासूला म्हणते, आई एक गोष्ट बोलू, श्रेयस आणि बाबा दोघेही मामा येणार आहेत तर खुश दिसत नाही, असं का? काही वेगळं कारण आहे का? एवढ्या प्रेमाने आपुलकीने नेहाने विचारलं तर सासूला रडायला आलं. ती रडतच बोलू लागली, नेहा, माझ्या माहेरची लोकं पैशांनी गरीब आहेत. माझे बाबा जिवंत होते तोपर्यंत जमीन विकून माझ्या सासू सासऱ्यांच्या मागण्या पूर्ण करत होते. हळूहळू त्यांची जमीन पण कमी होत गेली. त्यात माझे अजून तीन भावंड आहेत, त्यांनासुद्धा पाहावं लागतं. जसे माझ्या माहेराहून देणं बंद झालं तसं माझं माहेरी जाणं बंद केलं या लोकांनी. त्यामुळे माहीत नाही किती वर्ष झाले माझ्या भावाला राखीसुद्धा बांधायला गेलेली नाही मी. आणि माझ्या माहेराहून कोणी आलं की साधं पाणीसुद्धा त्यांना विचारलं जात नाही. म्हणून ते लग्नाला पण आले नाही, म्हणजे त्यांना आमंत्रणच दिलं नाही.
तुझे सासरे म्हणतात की असे लोक आले तर उलट आपलाच अपमान होईल म्हणून त्यांना आमंत्रण पण दिलं नाही आणि मी काही बोलले तर मला चार शब्द ऐकवतात. पण त्यांना समजले आहे तुमचे लग्न झाले आहे म्हणून ती तुम्हाला आशीर्वाद द्यायला येत आहेत. सासूचं बोलणं ऐकून नेहाच्या मनात विचार येतात. नात्यांमध्ये फायदा आणि नुकसान पाहून माझे सासरे सन्मान करायला चुकत आहेत. मुलीचे आईबाबा श्रीमंत असतील तर काही करायला तयार आहेत ही लोकं, कारण त्यांना त्यांची मुलगी आणि जे हवं आहे ते मुलीबरोबर मिळत आहे. म्हणून तिच्या घरच्यांचा सन्मान करणं मुलाकडच्यांचं कर्तव्यच आहे. पण एखाद्या मुलीचे आईबाबा गरीब असतील, पुढे त्यांच्याकडून काही मिळत नसेल म्हणून मुलीकडून कोणी आले तर त्यांचा सन्मान हे करणार नाहीत. दोघांना वेगळा न्याय का? आजपर्यंत चालत आलेले हे चुकीचे आहे. यापुढे मी असे घडू देणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहा स्वयंपाकघरात जेवण बनवत होती तेव्हा चहा बनवण्यासाठी तिची सासू स्वयंपाकघरात आली. पाहते तर नेहा घाई गडबडीत काहीतरी करत होती म्हणून ती विचारते, एवढ्या घाईत काय करते आहेस? कढई, कुकर सगळंच ठेवलं आहे आणि एवढ्या सकाळी सहा वाजता जेवण करायला घेतलं आहेस. आपण दहा वाजता जेवण बनवायला चालू करतो ना, दुपारी एक वाजेपर्यंत जेवण तर आपलं तयार असतं. आज श्रेयसच्या आवडीचे काही पदार्थ बनवत आहेस का? हो आई, आवडीचेच बनवत आहे, पण मामा मामीचे. हे बघा, डाळ, कढी, बटाटा, टमॅटोची चटणी, लसणाचा ठेचा, मटार, बासुंदी, चपात्या. अगं पण कालच तुझ्या सासऱ्यांनी तुला सांगितलं होतं ना, ते लोक काहीच खात नाही म्हणून. तुला समजत कसं नाही? जर त्यांना समजलं तर तुझ्या सासऱ्यांना राग येईल, मग त्या रागाला कोण सहन करेल, मला भीती वाटते. आई, तुम्ही कशाला घाबरता, मी आहे ना. काही झालं तर माझ्यावर विश्वास ठेवा. नेहाचे बोलणे ऐकून तिच्या सासूने तर डोक्यावर हातच मारून घेतला, कारण आज घरात मोठं वादळ येणार याची जाणीव तिला झाली होती. ठरलेल्या वेळात मामा मामी आले. सासूबाईंनी त्यांची बसण्याची व्यवस्था केली. नेहाने त्यांचे स्वागत केले. त्यांना सरबत, फळं, मिठाई दिली. मामा हे सर्व पाहून बोलू लागले, ताई जास्त त्रास करून घेऊ नकोस. आम्ही फक्त नवीन सूनबाईला आशीर्वाद देऊन दहा मिनिटात निघणार आहोत. फक्त भाऊजींची भेट झाली असती तर बरं झालं असतं. तेव्हा नेहाची सासू आपल्या भावाला समजावून सांगते, दादा तुला तर माहितीच आहे ना, यांना ऑफिसमध्ये किती काम असतात आणि आज तर मोठी मीटिंग पण आहे, त्यांची भेट नाही होणार. तेवढ्यात नेहा बोलते, आई बाबा तर घरीच आहेत, मग मामा मामींना का भेटणार नाहीत? आणि मीटिंग असेल तर ठीक जेवणाचा टाईम होईपर्यंत संपून जाईल. असं म्हणून नेहा तिच्या सासऱ्यांना बोलवण्यासाठी रूममध्ये जाते. बाबा, मामा मामी आले आहेत खाली, तुमची वाट बघत आहे. तुम्ही किती वेळात खाली याल? अशा फालतू लोकांना भेटायला माझ्याकडे टाईम नाही, मी कामात बिझी आहे असं सांग.
ठीक आहे बाबा, तुम्ही जेवायला खाली या, तेव्हा सोबत जेवताना त्यांच्यासोबत गप्पा मारा. नेहा, तुला कळत नाही का मी काय बोलतोय ते? मी त्या लोकांना भेटणार नाही आणि ते लोक या घरात जेवणार नाही असं मला वाटतं. तुला तुझ्या सासूने काही सांगितलं नाही? जा, जाऊन तुझ्या सासूला विचार. जाताना माझ्या रूमचा दरवाजा बंद करून घे. तेव्हा नेहा म्हणते, बाबा तुम्ही मामा मामींसोबत असे कसे वागू शकता? ते आता तुमच्या मागण्या पूर्ण करत नाही म्हणून तुम्ही त्यांचा अपमान करत आहात. तुम्ही त्यांच्या मुलीचं माहेर बंद केलं, त्यांच्या मुलीचं माहेर सुख हिरावून घेतलं, ते सुद्धा काही पैशांसाठी. आता तुम्ही पण दुसऱ्या गोष्टीचा सुद्धा विचार करा. देवाच्या कृपेने प्रिया दिदीला देसाई कुटुंबियांकडून होकार मिळाला आहे, पण तुम्ही विचार केला आहे का उद्या तुमच्याबरोबर सुद्धा असेच घडले तर? कारण त्या लोकांच्या तुलनेत तुम्ही सुद्धा गरीबच आहात. लग्नाच्या वेळेस तुम्ही जोडून तोडून जे देणं आहे ते द्याल, पण त्यानंतर त्यांच्या काही अपेक्षा असल्या, मागणी असतील, त्यानंतर मागण्या पूर्ण करू शकला नाही तर ते लोकसुद्धा तुम्हाला दरिद्री गरीब असंच म्हणतील आणि अपमानित करतील. प्रिया दिदींना घरी येऊ देणार नाही. श्रेयस जेव्हा त्यांच्या घरी जाईल तेव्हा त्याचा अपमान करतील, जसे आता तुम्ही करत आहात. तेव्हा तुम्हाला कसे वाटेल? ते तुम्हाला सहन होईल का? तुम्ही तुमच्या लाडक्या मुलीपासून दूर राहू शकाल का? तुम्ही कन्यादान करून तिला विसरून जाऊ शकाल का? आणि अशा गोष्टी लपून राहत नाही. आज मला समजलं आहे, उद्या दीदीच्या सासरी समजेल, मग ते लोकसुद्धा तुमच्याबरोबर असंच वागतील. कारण तुम्हीच हे एक उदाहरण देऊन ठेवलं आहे. तेव्हा तर तुम्ही काही बोलूसुद्धा शकत नाही. आपल्या सुनेचं बोलणं ऐकून तिच्या सासऱ्यांना धक्काच बसतो की आपल्या बायकोच्या माहेरच्या लोकांबरोबर जसे आपण वागत आहोत तीच परिस्थिती उद्या आपल्यावर सुद्धा येऊ शकते. या गोष्टीचा त्यांनी कधी विचारसुद्धा केला नव्हता. देव न करो आणि प्रियाच्या सासरच्या लोकांकडून आपल्याला असा व्यवहार केला तर काय होईल? काही झाले तर ते आपल्या वरचढ आहेत, आम्ही त्यांच्यापेक्षा कमीच आहोत असा विचार करत त्यांचे दुष्परिणाम काय होऊ शकतात याचे चित्र त्यांच्या डोळ्यासमोर येऊ लागले. त्यांना चुकीची जाणीव होऊ लागली. तेव्हा ते नेहाला म्हणाले, जा मुली, टेबलावर जेवण लावून घे, मी येतो खाली जेवायला. नेहाचे सासरे खाली जेवण करण्यासाठी येतात तेव्हा मामा त्यांना हात जोडून म्हणतात, तुम्हाला भेटलो, आता निघतो आम्ही. तेव्हा नेहाचे सासरे त्यांना जेवणासाठी आग्रह करतात. तुमच्या भाच्याच्या लग्नात तुम्हाला आमंत्रण दिले नव्हते, त्यासाठी आम्हाला माफ करा आणि तुमच्या भाचीच्या लग्नाला तुम्हाला पंधरा दिवस अगोदरच येऊन आमच्या सोबत सर्व तयारी करायची आहे. मी तर नेहमी तुमच्या बोलण्याचीच वाट पाहत असतो. आता कुठे तुमचे बोलावणे आले आहे, आता मागे हटणार नाही. नक्कीच पंधरा दिवस अगोदरच येईल. तुम्ही आम्हाला मान दिलाच हेच खूप आहे. मग नेहाचे सासरे मामांचा हात धरून त्यांना जेवायला बसवतात. हे दृश्य पाहून नेहाच्या सासूला खूप आनंद झाला. तिने आपल्या सुनेला मनातल्या मनात खूप आशीर्वाद दिले. एवढ्या वर्षांचा दुरावा आपल्या सुनेने मोडून काढला आणि फक्त दोन्ही कुटुंब एकत्र केले नाही तर आपल्या सासऱ्यांचे विचारसुद्धा बदलले. समाजापुढे नवीन आदर्श उभा केला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.